अरुण गवळीची 2008 सालच्या खंडणी प्रकरणातून निर्दोष सुटका झाली आहे. शिवसेना नेते कमलाकर जामसांडेकर हत्येप्रकरणी अरुण गवळी सध्या जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. काल विशेष मोका न्यायालयासमोर खंडणी प्रकरणाची सुनावणी झाली. त्यात गवळीसह धाकटा भाऊ विजय अहिर आणि टोळीतील 5 सदस्यांची निर्दोष मुक्तता झाली. या प्रकरणी एकूण 9 आरोपींचा समावेश होता. त्यापैकी एकाचा खटल्यादरम्यान मृत्यू झाला तर एक जण माफीचा साक्षीदार झाला. अरुण गवळीची खंडणी प्रकरणात निर्दोष सुटका झाली असली तरी हत्येप्रकरणी शिक्षा भोगत असल्यानं त्याला जेलमध्येच राहावं लागणार आहे. अरुण गवळीची 2008 सालच्या खंडणी प्रकरणातून निर्दोष सुटका झाली आहे. शिवसेना नेते कमलाकर जामसांडेकर हत्येप्रकरणी अरुण गवळी सध्या जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. काल विशेष मोका न्यायालयासमोर खंडणी प्रकरणाची सुनावणी झाली. त्यात गवळीसह धाकटा भाऊ विजय अहिर आणि टोळीतील 5 सदस्यांची निर्दोष मुक्तता झाली. या प्रकरणी एकूण 9 आरोपींचा समावेश होता. त्यापैकी एकाचा खटल्यादरम्यान मृत्यू झाला तर एक जण माफीचा साक्षीदार झाला. अरुण गवळीची खंडणी प्रकरणात निर्दोष सुटका झाली असली तरी हत्येप्रकरणी शिक्षा भोगत असल्यानं त्याला जेलमध्येच राहावं लागणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.